माळशिरस विधानसभेचे स्वर्गीय आमदार हनुमंतराव ढोळस यांचे चिरंजीव संकल्प ढोळस आज आपल्यासोबत आहेत. माळशिरस विधानसभेचे विद्यमान आमदार उत्तमराव जानकर यांना मुंबई हायकोर्टानं जी नोटीस बजावली, त्या नोटीसच्या संदर्भाने मूळ याचिकाकर्ते आज आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, या नोटीस जी काय आहे त्या नोटीसच्या संदर्भाने आपण काय सांगाल?
काय नाही, ही आता जुनी आपल्या 15 वर्षापासून सुरू असणारा संघर्ष आहे. सर्वसामान्य मागासवर्गीय अनुसूचित जाती जमातीच्या संरक्षणाकरिता माझ्या वडिलांनी 2009 साली जो बंड सुरू केला होता या व्यक्तीच्या खोट्या जात प्रमाणपत्राच्या विरोधात. उत्तमराव जानकर ही व्यक्ती संपूर्ण माळशिरस तालुक्याला माहिती आहे की तुम्ही तर त्यांच्याच गावातल्यात. त्यांचा जन्म हा हिंदू धनगर कुटुंबात झालेला आहे आणि हिंदू धनगर समाजाचे संपूर्ण NT OBCचे जे फायदे असतात ते त्यांनी आतापर्यंत भोगलेले आहेत. आता तो शिक्षण क्षेत्रातला फायदा असो, त्यांनी कुठलं शिक्षण कुठल्या कॉलेजमध्ये घेतलं त्या खोलात मी जात नाही, पण राजकीय फायदा ग्रामपंचायत निवडणूक असो, पंचायत समिती असो, उपसभापती ते राहिलेले आहेत, जिल्हा परिषदची निवडणूक असो, बरेच ठिकाणी त्यांनी NT OBCचा फायदा घेतलेला आहे. त्यांच्या मुलांनी म्हणजे चिरंजीव आणि कन्या ह्यांनी सुद्धा घेतलेला आहे. आणि 2008ला जेव्हा समजले की आपला मतदारसंघ हा राखीव होणार आहे, तर तिजोरी उघडली आणि दरोडा कसा घालायचा त्या अनुषंगाने जात चोरीचा एक प्रयास त्यांच्याकडनं झाला आणि त्यांनी बनावट कागदपत्र जोडून आपला एक शेड्यूल कास्टचं सर्टिफिकेट त्यावेळेस तयार करून घेतलं, निवडणूक लढवली, पराभव देखील त्यांचा झाला त्यावेळेस. 2009 ते 2014 हा अत्यंत संघर्षवादी कालखंड माझ्या वडिलांकरिता होता. एक 4 पिढ्यांचे त्यांचे खापर पंजोबांपासून आतापर्यंत कागदपत्र एवढे त्यांनी गोळा केले. तर तुम्ही जी खोली बघताय या खोलीमध्ये संपूर्ण उत्तमराव जानकरांचे कागदपत्र असायची एक एक वेळेस, एवढी म्हणजे मोठी खोली भरून कागदपत्र ते माझ्या वडिलांनी गोळा केले होते. आणि त्या कागदपत्रांच्या आधारावरती 2010 असेल, 2012 असेल, त्यावेळेस दोन दोन वेळा रिट पिटिशन दाखल झाल्या आणि त्या रिट पिटिशन हायकोर्टात दाखल झाल्यानंतर जात प्रमाणपत्र पडताळणी समिती जी पहिल्यांदा पुण्याला होती, सोलापूरची समिती स्थापन व्हायच्या आधी त्या समिती नंबर 1 पुण्याच्या आपल्या बाजूने निर्णय दिलता आणि हा दाखला बोगस आहे म्हणून डिक्लेअरसुद्धा केलं. मग त्याच्यानंतर जात प्रमाणपत्र समिती सोलापूरनं निर्णय दिला आणि त्या निर्णयाच्या आधारावरती 2014ला जो ह्या व्यक्तींनी उत्तमराव जानकरांनी त्यांचा जो इलेक्शनचा फॉर्म भरला होता तो इलेक्शन फॉर्मसुद्धा निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडनं 4 ते 5 तासाची आर्ग्युमेंट युक्तिवाद झाल्यानंतर बाद करण्यात आला होता. आणि एवढे पुरावे, 56पेक्षा जास्त पुरावे की संपूर्णपणे ह्यांचं घराणं कसं काय धनगर आहे आणि ह्याच्या धानोरे गावात ह्यांचं वास्तव्य आहे, वेळापूर परिसरात ह्यांचं आता सगळ्या कुटुंबाचं राहणं आहे आणि हिंदू खाटीक जातीशी काय ह्यांचा दूरदूरपर्यंत संबंध नाही. आणि अचानकपणे शिवदास शंकर जानकर हे यांचे वडील 1940 साली आणि 42 साली अशा दोन वेगळ्या वेगळ्या वर्षी त्यांच्या जन्माचे दाखले यांनी प्रोड्यूस केले कोर्टासमोर आणि दिशाभूल करायचा प्रयत्न केला न्यायालयाचा आणि बनावट कागदपत्र आणि खोटे पुरावे 2014च्या नंतर गोळा केले आणि ते सादर केले आणि 19मध्ये दाखला त्यांनी मिळवला. कुठेतरी आम्ही कमी पडलो. मी नवीन होतो, वडील माझे स्वर्गवास त्यांचा झाल्या झाल्या 1 महिना 2 महिन्यामध्ये ती तारीख पडली होती आणि मला न्यायालयीन प्रक्रियेचा अनुभव फार कमी होता. माझं वय पण त्यावेळेस तुम्हाला सांगू तर एक जवळपास 24-25 वर्ष असेल, 25-26 वर्ष. तर मी न्यायालयीन प्रक्रियेपासून बरंच वंचित होतो आणि डायरेक्ट इतका मोठा मॅटर हायकोर्टात लागला आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी माझ्यापर्यंत खूप नवीन होत्या आणि मला बऱ्याचशा गोष्टी नंतर कळाल्या आणि तो निर्णय त्यांच्या बाजूने लागला आणि हा मोठा धक्का होता आमच्यासाठी, संपूर्ण मागासवर्गीय समाजासाठी, अनुसूचित जातीतील सर्व घटकांसाठी. आणि नुसतं माझा चर्मकार समाज नव्हे तर इतर संपूर्ण SC प्रवर्ग हा संतापलेला तेव्हापासून.
SC प्रवर्ग.
आणि हा जो लढा आहे हा संघर्षाचा लढा आहे, हा समाजाचा लढा आहे, सामाजिक कामासाठी करणारा प्रयत्न आहे माझ्यासारख्या सर्वसामान्य एक मागासवर्गीय व्यक्तीचा. याला कुठली राजकीय पार्श्वभूमी नाही, मला कुठल्या राजकीय महत्त्वाकांक्षेची अपेक्षा नाही आणि त्या अनुषंगाने हा लढा मी सुरू ठेवलेला आहे. त्याच्यानंतर माननीय सर्वोच्च न्यायालयाकडे मी धाव घेतली. त्यांनाही माझं जे प्रकरण होतं ते त्यांना पटलं म्हणून त्यांनी सुप्रीम कोर्टाने नोटीससुद्धा बजावली होती उत्तमराव जानकर यांना आणि नंतर मला सहमती दिली होती की तुम्हाला पुनर्विचार याचिका करायची परवानगी आम्ही देतो, तुम्ही पुन्हा एकदा हायकोर्टात जावा आणि ह्याची शहानिशा करून या. आणि पुनर्विचार याचिका जसं तुम्ही विचारलं त्याला बराचसा नॅरो स्कोप असतो आणि हायकोर्ट पुनर्विचार याचिकेमध्ये खोलात तेव्हाच जातं जेव्हा त्यांना काय ना काहीतरी दाल में काला कुछ है असं काहीतरी त्यांना दिसतं, काहीतरी शहानिशा होणं गरजेचं आहे एखाद्या प्रकरणामध्ये. आणि आपल्या प्रकरणामध्येही तसंच झालं. आम्ही जे पुरावे त्या दिवशी 5 तारखेला सादर केले आणि त्यांना पूर्ण समजावून सांगण्यात आलं तेव्हा त्यांनाही कुठेतरी वाटलं असेल की हे प्रकरण नुसतं सोपं नाही, या प्रकरणामध्ये हे लँडमार्क जजमेंट होती आणि ह्या प्रकरणामध्ये आपल्याला काही ना काहीतरी शहानिशा करावी लागेल आणि त्या अनुषंगाने त्यांनी पुढची तारीख ठेवली. आता बघू काय होतं.
आता काल त्यांनी माध्यमांना एक प्रतिक्रिया देताना म्हटलं की माझा जो आमदारकी आहे त्या आमदारकीला कोणी धक्का, ब्रह्मदेव जरी आला तर ते माझ्या आमदारकीला धक्का लागणार नाही, जातीचा जो काय विषय असेल तो नंतरचा विषय, त्यामुळे माझ्या आमदारकीला कोणताही धक्का लागणार नाही.
मला तर असं वाटतं त्यांना वाटत असेल की तेच ब्रह्मदेव आहेत. तुम्हाला तर माहीत आहे ते एवढे मोठे तज्ज्ञ आहेत, ते कायदा तज्ज्ञ आहेत, ते संपूर्ण क्षेत्र म्हणजे सर्व क्षेत्राचा अभ्यास असणारा व्यक्ती उत्तमराव जानकरांपेक्षा, मला वाटतं श्रीकांत जिचकरांच्या नंतर उत्तमराव जानकरांपेक्षा मोठा तज्ज्ञ ह्या महाराष्ट्रात कधी जन्मलाच नाही. आणि त्यांची शिष्यवृत्ती एवढी म्हणजे अपार अपार आहे सगळ्या गोष्टींपेक्षा की त्यांच्या म्हणण्याला मी लक्ष देत नाही, कारण की त्यांची बरोबरी करण्याची माझ्यासारख्या चिमुकल्याची अवकात नाही असं मी समजतो. म्हणून माझ्या माझ्या पातळीवरती, माझ्या लेवलवरती मी काम माझं आणि माझा संघर्ष सुरू ठेवतोय आणि संपूर्णपणे माझ्या संघर्षाला, माझ्याकडे असणाऱ्या पुराव्यांना न्याय मिळेल आणि संपूर्ण आमच्या SC प्रवर्गाला न्याय माननीय उच्च न्यायालयाकडनं मिळेल अशी अपेक्षा माझ्यासारख्या एका मागासवर्गीय कुटुंबातील व्यक्तीची आहे.
त्यांनी दुसरा एक असा प्रश्न उपस्थित केला आहे की जी एखादी केस असते किंवा जमिनीची केस, ती जमिनीची केस ही वारसा हक्कानं पुढे दिली जाते, परंतु ही काही जमिनीची केस नाही, ही दाखल्याची केस आहे, त्यामुळे ही वारसानं पुढे जाण्याचा प्रश्नच उद्भवत नाही, असाही त्यांनी प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला.
वारशाचा प्रश्न विषयच येत नाही. माझ्या वडिलांचा हा लढा होता, त्या लढ्याला मागणी करून आम्ही पुढं चालू ठेवण्याची कोर्टाला विनंती केली. ती विनंती कोर्टानं स्वीकारलेली आणि कोर्टाला दिसतंय की एखाद्याचं तिथं तुमचं उत्तर मिळतंय तुम्हाला की एक वारसा हक्कामध्ये जेव्हा एक जमीन असेल किंवा कुठली दुसरी म्हणजे एखादं काय गाडी घोडा काय असू द्या, एक बापानंतर ते मुलाला मिळावं ही मुलाची अपेक्षा असते. पण मला काय आमदारकी मिळावं अशी माझी अपेक्षा नाही, सर्वात पहिलं. दुसरं, वारसा हक्क ह्या न्यायालयीन प्रक्रियेमध्ये मिळायचा प्रश्नच येत नाही, कारण की मी लढतोय ते समाजाच्या वतीनं लढतोय. तर हा जो लढा आहे हा मला काय कुठल्या इंडिव्हिज्युअल स्वतःच्या फायद्याचे म्हणजे माझ्या वैयक्तिक फायद्याचा लढा असेल ह्या बाबतीतचा युक्तिवादच नाही आहे. हा लढा जो आहे हा समाजासाठी पोषक लढा आहे. आणि अशा प्रवृत्तींना जे जात चोर आहेत, आज आपल्या तालुक्यामध्ये अनेक लोकांनी असे दाखले काढलेले आहेत ह्यांना बघून. आणि तुम्हाला मी सांगितलं हे एवढे तज्ज्ञ आहेत की हे ट्रेंड सेटर आहेत, हे जे करतात त्यांना हजार लोक फॉलो करतात. पण ते दुर्दैव एवढं आहे की हे आयुष्यभर जर चांगलं काम करत असते तर त्यांना हजार चांगल्या लोकांनी फॉलो केलं असतं, पण ह्यांच्याकडनं आयुष्यभर कृत्या ह्या वाईटच घडलेल्या आहेत. म्हणजे ते वडिलांनी तर एवढ्या मोठ्या प्रमाणात LAQ सुद्धा सादर केला होता 2018मध्ये विधानसभेमध्ये, त्याला मुख्यमंत्र्यांनी सुद्धा उत्तर दिलं होतं. मग त्यांनी स्वच्छ भारत अभियान अपनवत कोलांटी मारून ते भारतीय जनता पक्षात सुद्धा गेले होते. आणि किती वेळा ह्या माणसाने पक्ष बदललेला आहे हे तर तुम्हाला पण माहिती. माझे वडील हे फाउंडिंग मेंबर आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा जुलै महिन्यात 1999 साली जेव्हा स्थापन झाला त्या दिवसापासून माझे वडील आणि माझं कुटुंब हे पवार साहेबांसोबत आहे. ज्यांच्या बरोबर माझे वडील असल्याने माझ्या वडिलांचे जे गॉडफादर आहेत ते जरी पक्ष सोडून गेले 2.5 वर्ष, तरी माझा कुटुंब माझ्या वडिलांनंतर 2019 ते 2022 हे पक्षातच राहिलेलं. ह्याच्यापेक्षा वफादारी आणि ह्याच्यापेक्षा प्रामाणिकपणा मोठा कुठला असतो तुम्ही मला सांगा, आणि ह्याच्यापेक्षा मोठी निष्ठा कुठं असते? तर निष्ठेचं प्रतीक किंवा निष्ठा ज्या वेळेस येते, एखाद्या माणसाचं कॅरेक्टर ज्या वेळेस येतं, तेव्हा तुम्हाला त्यांच्यामध्ये आणि आमच्यामध्ये हा एवढा मोठा अंतर दिसेल तो तुम्हाला स्वाभाविक आहे आणि तुम्ही म्हणजे सर्वसामान्य जनतेला स्वाभाविक आहे, कोणी जज करू शकतं त्या गोष्टीला. आणि बाकीच्या ज्या भानगडी आहेत त्यांच्या बाहेर काढायच्या. आता माझ्यासारख्याला जर एखाद्या माणसाच्या मागच लागायचं असेल किंवा लिचाडच लावायचा असेल, आता माझी काय त्यांची बांधाबांधाची लढाई, ह्या लढाईमध्ये काहीतरी विजय प्राप्त करून काय मला त्यांच्यापासून माझं शेत त्यांना लागून अडून आहे आणि तिथलं पाणी येतं आणि इकडलं पाणी तिथं जात नाही आणि ह्याच्यामुळे काहीतरी मोठं माझं अडून बसलंय असा बी काही कुठली परिस्थिती नाही. त्यांच्या विरोधात एवढ्या केसेस आहेत आणि त्या जमिनीचा जो विषय मी तुम्हाला सांगितला, माझ्या वडिलांनी तर एवढा मोठ्या प्रमाणात त्या मॅटरला एक्सपोज केलं होतं की श्रीनाथ देवस्थानाची जमीन आहे आटपाडीला, दिघंचीला, ती जमीन देवाची जमीन 30-30 एकर 35-35 एकर प्लॉट पाडून यांनी विकलेली आहे. आमच्या घरी देवाचं मंदिर आहे, तुम्ही जिथं आता बसलाय तिथं. तर हा फरक आहे दोन व्यक्तींमध्ये आणि दोन व्यक्तींच्या
आता जसं आपण सांगितलं की हा जो लढा आहे न्यायालयीन तो एकट्या ढोळस कुटुंबाचा नाही, तर SC प्रवर्गातील 59 जातींचाच आहे.
वर्तणूकमध्ये.
परंतु त्यांच्याकडून असं सांगितलं जातं की हा लढा भाजप विरुद्ध उत्तम जानकर आहे, की भाजपचे 137 आमदार आहेत तरी देखील मला ते चॅलेंज करतात असं त्यांचं मत आहे. भाजपचं षडयंत्र आहे दाखल्यासाठी.
आता त्यांना एवढं सोपं कळत नाही, मी त्यांच्याच पक्षात आहे. मला काय शरद पवार साहेबांनी पक्षातनं हाकलून काढले का बाहेर? मी त्यांच्याच पक्षात आहे. राजकारणाचा विषयच येत नाही. जेव्हा मी स्वतःहून डिक्लेअर करतोय, उद्या जर ह्या विधानसभेमध्ये बाय इलेक्शन झालं, माझ्यासारख्याची महत्वाकांक्षाच नाही राजकीय. माझा दाखल्याच्या लढाईमध्ये एकच कारण आहे की माझ्या प्रवर्गावरती हा मोठा घातक एक प्रकारचा हमला केलेला आहे त्यांनी, आणि घुसखोरी तर 100% आहे जेवढी मोठी.
घुसखोरी आहे.
तर त्याच्यामुळे माझ्या नंतरच्या युवक पिढीला शैक्षणिक आरक्षण असो, नंतर नोकरीच्या बाबतचं आरक्षण असो, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये एवढी मोठी अडचण निर्माण होईल. तर NT OBC सर्वत्र SC मध्ये घुसत आले तर काय करायचं आम्ही मग? काय गरज काय मग संविधानाची काय गरज आहे का मला सांगा? आता मला लाज का वाटायला लागली? मी पवार साहेबांच्या पक्षाचा कार्यकर्ता, माझ्या पक्षाचं अलायन्स आहे, युती आहे काँग्रेस पक्षाची. राहुल गांधी प्रत्येक खासदाराची शपथविधी सोहळा पार पाडतात स्वतःच्या शपथविधी सहित संविधानाचं पुस्तक हातात घेऊन, आणि आमच्याच पक्षाचे नेते अशा माणसाला उमेदवारी देतात जो जात चोरी करतो. मग आम्हाला कळतच नाही. आता 15 वर्ष जर माझे वडील राष्ट्रवादीत नसते आणि 2 वेळा आमदार नसते, त्यांना 2 वेळा उमेदवारी दिली नसती, तर ही जातचोर व्यक्ती कधीच आमदार झाली असती. जर 2014 साली यांचा दाखला बाद केला नसता, मग तेव्हा तर पवारसाहेब आमच्याच बाजूला होते ना, आणि हे पवारसाहेबांच्या विरोधातच होते. मग ह्यांनी किती वेळा ओलांटे इकडनं तिकडं मारायचे आणि पक्ष बदलायचे, तो त्यांचा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, तो माझा प्रश्न नाही. पण अशा व्यक्तींबद्दल मला वैयक्तिक काहीच बोलायचं नाही. मी तुम्हाला आता परत सांगतो, माझी बांधाबांधीची काही लढाई नाही आणि हा त्यांच्या विरोधात माझा कुठलाही प्रयास नाही. हा प्रयास फक्त आणि फक्त अतिक्रमण केलेल्या जातीबद्दल.
त्यांचं मत आहे की जे षडयंत्र राजकीय विशेष धरून केलं जाते माझ्या दाखल्यासाठी, हे भाजपचा हात आहे.
पण भाजपचं ह्याच्यात घेणं देणं काय? माझी याचिका कधीची आहे तुम्ही पहा ना. आता ज्या अदृश्य शक्तीमुळे ते निवडून आले, ते निवडून येऊ शकत नव्हते ह्या तालुक्यात, हे तर तुम्हाला माहित आहे. लोकसभेमध्ये त्यांनी आल्यावरती जसा फरक पडला पाहिजे होता आमच्या पक्षाला, तो पडला का? नाही पडला.
कुठेही नाही, आकडेवारीमध्ये काहीच नाही.
आकडेवारीमध्ये आम्हाला तसला कुठलाही फरक दिसून आला नाही. त्यांच्या पाठीमागं जो त्यांचा समाज उभा आहे, जे एका आपल्या तालुक्यातील प्रस्थापित कुटुंबाच्या विरोधातला जो गट आहे, ते आता सुभाष अण्णापासून जो गट, हा जेव्हापासून तेव्हापासून जो गट आहे, त्यांना एक 30-35% मतदान मिळतच असते, 40% मतदान मिळतच असते, पण त्यांचा विजय कधीच होत नाही.
एसपीआरपासून
ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ. आणि ह्या व्यक्तीला हे कळून चुकलं होतं, म्हणून त्यांना त्यांना शरण जावंच लागले. आणि एवढ्या वर्ष ते लढा देत होते म्हणून त्यांच्याबरोबर त्यांचा समाज आणि त्यांच्याबरोबर एक घटक होता तालुक्यातील, जो ह्यांच्या विरोधात असणारा घटक त्यांच्या बरोबर असायचा. आता त्यांनी काय केलं, ह्यांच्याशी हातमिळवणी केल्यामुळे तो घटक त्यांच्यापासून दुरावला आणि त्या घटकाला नवीन नेतृत्वाची गरज जोपासावी लागली. म्हणून त्यांच्या बरोबर जेवढं मतदान यायला पाहिजे होतं तेवढं मतदानच आलं नाही. नाहीतर 50-60 हजार 70 हजारच्या फरकानं आमदारांना निवडून यायला काय हरकत आहे मला सांगा ना. जर 2009ला आम्ही येऊ शकतो 17.5-18 हजार मतांनी निवडून उत्तमरावांच्या विरोधात, तर ह्याचा अर्थ काय? आमची मतं आणि उत्तमरावांची मतं जर ऍड केली असती, आमच्या मागे जी शक्ती त्यांच्या मागे गेली तर ती जी ऍड करा तुम्ही, म्हणजे 1.5-1.75 लाख मतं मिळाली पाहिजे होती यांना, का नाही मिळाली?
1 लाखाच्या फरकाने निवडून यायलाच पाहिजे.
निवडून यायलाच पाहिजे होतं ना. सोपं गणित मी सांगतोय, पण सर्वसामान्यांना ते पटलं नाही. उड्या मारणं, इकडनं तिकडं जाणं, राजकीय पक्षात आपण निष्ठा न ठेवणं हे लोकांना पटत नाही. आणि माझ्या निष्ठेबद्दल किंवा माझ्या कुटुंबाच्या निष्ठेबद्दल ह्या तालुक्यात कोण हात बोट दाखवू शकत नाही. माझे वडील 1975-76 सालापासून आदरणीय विजयदादांचे सेवक आहेत, त्यांचे कार्यकर्ते होते, त्यांचे सेवक होते, दादा त्यांचे गॉडफादर होते. आणि आमच्या कुटुंबावरती संपूर्ण मोहिते पाटील कुटुंबाचं म्हणजे वेगळं अतूट अटूट नातं आहे ते. आणि एवढ्या सगळ्या वर्षानंतर सुद्धा आता मला तर आश्चर्य वाटतं तुम्हाला सांगायला, पण ठीक आहे, आपण बोलतोय म्हणून मी सहज सांगतो. एक दिवस माननीय पवारसाहेब मला म्हटले होते, अहो हनुमंतरावचे कोरे लेटर पेड हे मोहिते पाटलांच्या बंगल्यावर असतात हे मला कळालं, तो अडचणीत येशील असं मी हनुमंतरावला एकदा म्हटलं. पण माझ्या वडिलांनी कधी मागेपुढे विचार केला नाही. आजही कुठला आमदार कोणालाही कोरे लेटर पॅड सही केलेले देईल का? हा एवढा मोठा म्हणजे विश्वास, कारण की आपलं कुटुंब आणि समोरचं कुटुंब एकच असेल, एकच आहे या भावनेने आम्ही मोठे झालो, आम्ही त्यांच्या घरात मोठे झालो म्हणून आम्हाला माहिती. पण ह्या व्यक्तीने आयुष्यभर त्यांना विरोध केला आणि आता कुठेतरी जाऊन हातमिळवणी केली आणि आपलं आपलं साटलोटं करून स्वतःचा फायदा करून स्वतःच्या पदरात काहीतरी पाडून घ्यायच्या दृष्टिकोनाने त्यांनी ते केलेलं. असू देत, त्यांचा त्यांचा प्रश्न.
आता आपण सांगितलं की आम्ही दोघेही एकाच पक्षात आहे. आता उत्तमराव जानकर देखील शरद पवार पक्षामध्ये आहात, आपणही शरद पवार पक्षाचे सरचिटणीस आहात, सातारा जिल्हा प्रभारी आहात. पक्षानंतर आपल्याच आमदारावरती तुम्ही नोटिसा काढताय, हायकोर्टामध्ये जात आहे, याबाबत जर विचारणा केली मग पक्ष कारवाई करेल का?
पक्ष कारवाई करेल का नाही तो पक्षाचा नेतृत्व, पक्ष नेतृत्व, पक्षश्रेष्ठीचा प्रश्न आहे. पण माझ्याकडे माझी कारणं आहेत, मी आदरणीय साहेबांना ती कारणं सांगेन. जे जानकर साहेबांचे आणि आदरणीय पवार साहेबांचे संबंध मला माहित नाही किती वर्षापासून आहेत, पण आदरणीय पवार साहेबांचे आणि कैलासवासी हनुमंतराव डोळस साहेबांचे संबंध हे नक्कीच त्याच्यापेक्षा तिप्पट किंवा चौपट वर्षांपेक्षा जास्तचे आहेत. ते आमच्या संपूर्ण कुटुंबाला खूप जवळून ओळखतात. माझी आई सोनगावची आहे, बारामतीची, कोणाला माहित नसेल. आणि माझ्या आईचे आजोबा हे चर्मकार समाजाचे पहिले आमदार होते मुंबई विधानसभेचे, बुवाजी सोनगावकर, 1952 ते 1960 मुंबई विधानसभेत. आणि आदरणीय साहेबांच्या पहिल्या पासपोर्टवरती माझ्या आईच्या आजोबांच्या शिफारस पत्राची हस्ताक्षर आहेत. हे मला माझ्या आईने नाही सांगितलं, हे आदरणीय पवार साहेबांनी माझ्या आईला सांगितलं. तर आमचे संबंध वेगळे आहेत. साहेबांना मी समजावून सांगेन की माझ्या जातीत केवढी मोठी ही घुसखोरी आहे आणि माझ्यावरती मोठी जबाबदारी आहे युवक म्हणून मला सामाजिक कार्याकरता हे करायचं, ह्याच्या माझी कसलीही राजकीय महत्वाकांक्षा नाही. असं असतं तर मी पवार साहेबांना विधानसभेची तिकीट मागितली नसती का मला सांगा? कारण की मला त्या एकदा साहेबांनी निर्णय केला, मग आपण आपल्या पद्धतीने जातीचा दाखला जो आहे तो अवैध करण्याच्या कामाला लागत राहिलो आणि समोर जे घडत राहिलं ते घडत राहिलं. मी कुठल्याही पद्धतीची टीका टिप्पणी केली नाही, कुठल्याही प्रसारमाध्यमांना काही आजपर्यंत व्यक्त केलं नाही. मी माझ्यापर्यंत माझे प्रयत्न सुरू ठेवत राहिलो. मी आजपर्यंत कोणाला म्हटलंही नाही, कुठल्याही अनुसूचित जातीच्या घटकाला की तुम्ही माझ्यासोबत चला, तुम्ही माझ्यासोबत चला, मी एकटा पडलोय. पण जेवढं आपल्याकडनं होईल तेवढं मी करतोय आणि जिथपर्यंत माझ्या मनगटात ताकद आहे मी न्यायालयीन प्रक्रियेमध्ये लढत राहणार.
जो न्यायालयाचा, हायकोर्टाचा अंतिम निर्णय असेल त्या अंतिम निर्णयाचं स्वागत असेलच, परंतु न्यायालय सत्य घटनेवरती निर्णय देईल असा आशावाद ढोळस कुटुंबाकडून व्यक्त केला जात आहे. AS news मराठीसाठी मी अमोल साठे, दसोड.